श्री स्वामी समर्थ. चला तर आज आपण लवंगाचे काही उपाय बघणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. घरात लवंग ही कुठे पण उपलब्ध असते, तर त्याचे काही उपाय आता आपण बघणार आहोत. सामुद्रिकशास्त्र आणि वास्तुशास्त्र यामध्ये अडचणी सोडवण्यासोबत चांगल्या भविष्यासाठी वाट मोकळी केली जाते. कुंडलीत ग्रह नक्षत्रांच्या स्थितीचा शुभ अशुभ परिणाम जातकांवर होत असतो. ग्रहांची स्थिती आणि कर्मावरून माणसाला चांगले वाईट परिणाम भोगावे लागतात. यासाठी ज्योतिषशास्त्र आणि लाल किताबात काही उपाय देण्यात आले आहेत. या तोडग्यांमुळे जातकाला अडचणींच्या काळातून दिलासा मिळतो. आर्थिक अडचण, संकट, अडकलेली कामे मार्गी लागतात. तोडग्यामुळे नशिबाची साथ मिळते. लवंगाचे काही तोडगे आपण यावर मात करू शकतो. लवंग प्रत्येक भारतीयांच्या स्वयंपाकात असतेच. हा एक प्रकारचा मसाला आहे. लवंगाचे आरोग्यवर्धक फायदे आहेत. Vitamin E, vitamin A, folate, vitamin C, vitamin D, omega 3 fatty acid असे गुणधर्म असतात. आयुर्वेदानुसार लवंगाचे सेवन करून आरोग्याशी निगडीत फायदे मिळू शकतात आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी असाच काही उपायांबद्दल आता आपण बघणार आहोत. लवंगाचे काही चमत्कारिक उपाय. ज्या जातकांच्या कुंडलीत राहू आणि केतू स्थिती अशुभ असतो अशा लोकांनी हा दोष दूर करण्यासाठी शनिवारी लवंगाचं दान करायचं. यामुळे राहू केतूच्या दोषातून दिलासा मिळतो. प्रत्येक शनिवारी शिवलिंगावर लवंग अर्पण केल्याने राहू केतूच्या दोषातून दिलासा मिळतो. हा उपाय सलग 40 दिवस करायचा आहे. यामुळे अडचणी दूर होतात आणि जीवनात आनंद मिळतो. कामामध्ये वारंवार अडचणी येत असतील तर तोंडात लवंग ठेवून घरातून निघावं. तसेच कामाच्या ठिकाणी जाऊन इष्टदेवतेची यशासाठी प्रार्थना करावी. प्रयत्न करूनही यश मिळत नसेल तर मंगळवारी मारुतीच्या मंदिरात चमेलीच्या तेलाचा दिवा लावायचा. तसेच दिव्यात काही लवंगा टाकायच्या. हनुमान चालिसेचं पठण करून आरती करायची. 21 मंगळवार हा उपाय करायचा आहे. आर्थिक अडचण असेल आणि पैसे अडकलेले असतील तर शुक्रवारी देवी लक्ष्मीची पूजा करायची आहे. पूजा करताना 5 लवंगा 5 कवड्या ठेवायच्या आणि पुढच्या दिवशी लाल कपड्यात बांधून तिजोरीत ठेवायच्यात. असे हे लवंगाचे काही उपाय आहेत. तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला चांगला अनुभव येईल. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.